हाय फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता, आज आपण बनविणार आहोत चिमकुऱ्याच्या पानाच्या वड्या. त्यासाठी पानं स्वच्छ धुवून घेतले आणि बेसन पीठ बेसन पीठ तिखट मीठ सगळं, लसण जिरे कुटून टाकले आणि पानं लावून घेतले. तर बघू शकता तुम्ही, वड्या तळायला ठेवल्यात आपण. बघा तळून झाल्या. तर बेसन पीठ लावले, बेसन पिठामध्ये जिरे लसण व्यवस्थित मिक्स करून घेऊन हळद मीठ सगळं टाकून घेतले. मसाला मसाला म्हणजे हेच तिखट मीठ ते बघू शकता तुम्ही. वड्या छान लागतात अशा. हे बनवल्यात, बनवायला चालू आहे. इकडं बनवली आपण मेथीची भाजी. पोळ्या कुठं गायब झाल्या? बनवल्या पोळ्या, भात बनवलाय. तुम्ही कशा बनवतात वड्या ती सांगा मला. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.